फ्रेंड्स, तर आपण आलेलो आहे. चला, दुपारचं जरा खरेदीसाठी, लग्नाची खरेदी करायची. तर आम्ही आहेत आता पेन्सिल चौक या ठिकाणी आणि VP कॉलेजच्या साईडला आहे बारामतीतील. आणि इथून पुढे सगळं MIDC area आहे. तुम्ही बघू शकता, आता थोडा पाऊस कमी आलाय तरी बी झिमझिम चालूच आहे. तर अशा झिमझिममध्ये तर मी जाणार आहे, कारण मला प्रॉब्लेम असल्यामुळे मी भिजत नाही आहे. तर बघा, आपण आता थोड्या वेळ इथं थांबूया, वाट बघूया पाऊस कमी येण्याचा आणि नंतरच जाऊया बाहेर. तसंच मला सँडल पण घ्यायचं आहे आणि चला बघूया म्हटलं पाऊस थांबल. तर बघा तुम्ही, हे कमी वाटायला आता. आणि तुमच्याकडं पाऊस आहे का नक्की सांगा आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघता हे पण कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता उन्हाळा चालू आहे आणि एवढ्या उन्हाळ्यामध्ये पाऊस चालू आहे. तर बघा, आश्चर्य करण्यासारखं आहे. बघा, ही फोर व्हीलर चालली आणि तिथं भरपूर पाणी साठले. त्याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता इथं किती पाऊस चालू आहे. तर चला, असंच आता ह्या थंड पावसामध्ये चहा प्यायला जरा मजा येते. तर आपल्याला चहा आवडत नाही आहे तरी पण गुळाचा चहा पिऊया. तर चला, अशा पद्धतीने आपल्याला आता कमी पाऊस वाटायला आहे आणि पूर्ण बंद होईल असं बी अंदाज वाटतंय. तर त्यावेळेला आपण जाऊया जरा. आम्ही आलेलो आहे सँडलच्या दुकानात. आता इथं सँडल घेऊया, बाकीची खरेदी करूया आणि त्या कॉस्मेटिक काय आहे ते घेऊ आणि नंतर घरी जाऊया. आणि इथं बघा, कसलाच पाऊस नाही बारामतीमध्ये, इकडं आणि तिकडं.